ही पोळी साजूक तुपातली, तिला म्हावऱ्याचं लागलंय नाद. खाशील मुशी तर जाईल तुझी कंबर दुखी. म्हणून मी आज बनविते तुमच्यासाठी खास आमच्या कोळीवाडा स्पेशल मुशीचा खिमो. नमस्कार मंडळी, मी स्नेहा स्वाद कोळीवाड्याच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आमच्या कोळी पद्धतीतलं मुशीचं खिमो. हे मुशीचं खिमो चवीला खूप छान लागतं आणि हे पारंपरिक पद्धतीने बनवलं जातं आणि चव तर एकदम मस्तच लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला हे नक्की आवडेल. आणि हे सहजच कोणी बनवू शकतं, एकदम घरगुती साहित्यात हे बनवलं जातं. लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत हा मुशीचा खिमो सगळेजण आवडीने खातात. तर चला मंडळी, आपण ह्या रेसिपीची सुरुवात करूया. मुशीचा खिमो बनवण्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी मोठ्या आकाराच्या मुशा घेतलेल्या आहेत 2. ही हिरवी मिरची, 4 मिरच्या मी इथे कापून घेतलेल्या आहेत. 3 मध्यम आकाराचे कांदे, थोडी चिरलेली कोथिंबीर, 2 चमचे आले लसूणची पेस्ट आणि त्याच्यात 1-2 मिरची सुद्धा घेतलेली आहे. हळद 1 चमचा, चिंचेचा कोळ, 2 बारीक चिरलेले टोमॅटो आणि इथे चवीपुरतं मीठ आणि थोडी चिंच सुद्धा घेतलेली आहे. आता मी तुम्हाला ही मुशी कशी कापायची ते दाखवणार आहे. सुरुवातीला आपण हे कापून घेऊया. नंतर असं डोक्याकडून कापून घेऊया.
आता आपण या मुशीचं वरचं साल काढून घेऊया. तर त्यासाठी मी इथे जाल वापरणार आहे. जर तुमच्याकडे जाळं नसेल तर तुम्ही पेपरसुद्धा वापरू शकता. कारण काय होते तर मुशी आहे ना हातातून सटकते आणि जाल वापरल्यामुळे ती घट्ट पकडता येते आणि हे वरचं साल किंवा स्किन बोलू शकता तुम्ही, ती आपण पटकन खेचू शकतो एका हाताने. अशा पद्धतीने ही मुशी साफ केली जाते. ही बघा आपली मुशी साफ करून झालेली आहे, त्याचं वरचं स्किन पण निघालेलं आहे. आता आपण या मुशीचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया.
आता आपण ही कापलेली मुशी स्वच्छ धुवून घेऊया.
धुतलेली मुशी ही एका ताटात किंवा टोपलीत काढून घेऊया.
आता आपण त्या मुशा उकडायसाठी हे पाणी ठेवूया. आता आपण या मुशा या पाण्यात टाकूया आणि उकडवून घेऊया. थोडी हळद, थोडं मीठ आणि थोडी चिंच घालूया. हे आपल्याला उकडवून घ्यायचे आहेत. ही मुशी आपण 7 ते 8 मिनिटांसाठी उकडवून घेऊया. आणि ही मुशी शिजायला वेळ लागत नाही, पटकन शिजते. आता या पाण्याला उकळायला सुरुवात झालेली आहे. एकदा उकळाला ना की आपण हे पातेला उतरवून घेऊया. आता आपण ही मुशी शिजली की बघूया. तुम्ही बघू शकता ही मुशी मस्तपैकी शिजलेली आहे. ही बघा. आता आपण हे पातेला उतरवून घेऊया. आग आपली पेटलेली आहे. आता आपण त्यावर ही कढई ठेवूया. कढई गरम झालेली आहे. आता आपण त्यामध्ये तेल घालूया. साधारण मी इथे 3 चमचे तेल घालत आहे. 2 बारीक चिरलेले कांदे आपण यामध्ये घालूया. 1 चिरलेलं टोमॅटो ते पण यामध्ये आपण घालूया आणि मिरची सुद्धा. आता आपण हे तेलावर शिजवून घेऊया. कांदा टोमॅटो शिजत आलेला आहे. आता आपण त्यामध्ये ही हळद घालूया. साधारण मी इथे 1 चमचा हळद घेतलेली आहे आणि 2 चमचे आले लसूण मिरचीची पेस्ट. आता हे देखील आपण शिजवून घेऊया. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता आपण या उकडलेल्या मुशीचा काटा काढून घेऊया. हा काटा सहजच निघतो आणि हा काटा एकच असतो, त्याच्यामुळे लहान मुलं सुद्धा खाऊ शकतात. अशा प्रकारे तुम्हाला हे काटे काढून घ्यायचे आहे. मुशीचा खिमा चवीला खूप छान लागतो. तुम्ही मटण खिमा, चिकन खिमा असे बरेच खिमा खाल्ले असणार, पण हा मुशीचा खिमा आमच्या कोळी पद्धतीतला खूप छान लागतो आणि चवीला पण एकदम मस्तच लागतो. हा तुम्हाला खिमा कुठे हॉटेलमध्ये मिळणार नाही, हा एकदम पारंपरिक पद्धतीने बनवलेला जातो. कांदा टोमॅटो आपला शिजत आलेला आहे. आता आपण त्यामध्ये हे मुशी घालूया. त्याच्यात आपण चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा चिंच घालूया. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
काय मस्त सुगंध पसरलेला आहे. तुम्ही एकदा ट्राय करून नक्की बघा ही रेसिपी, तुम्हाला ही नक्की आवडेल. तर आपण गरम मसाला घालूया, म्हणजे या खिम्याला मस्त सुगंध येईल. मुशीला ना थोडा उग्र वास येतो आणि ते जाण्यासाठी आपण याच्यामध्ये गरम मसाला घातलेला आहे आणि आले लसूण सुद्धा घातलेला आहे, त्यामुळे त्याचा वास मस्त येईल, एकदम सुगंध छान येईल या मुशीचा. आता वरून आपण थोडी कोथिंबीर घालूया आणि याला 5 मिनिटं वाफ काढून घेऊया. हा खिमा तुम्ही पावासोबत किंवा भाकरीसोबत किंवा चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. खूप अप्रतिम लागतो. लहान मुलांना तर एवढा आवडतो, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हा घे, खा.
गरम आहे.
कसं लागते रीत?
चांगलं.
छान लागते. कर आता. रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्थ रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतलं खात राहा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thank you बोल.
Thank you.
हात जोडून बोल.
Thank you.
हा मुशीचा खिमा तुम्ही बघितला असेल, खूप छान लागतो, चवीला पण एकदम मस्त लागतो, भन्नाट लागतो. आणि जर तुम्हाला ही रेसिपी ट्राय करायची असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला आवडली की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. झटपट तयार होणारी आहे आणि एकदम मस्त लागते. वेळात वेळ काढून तुम्ही माझ्या रेसिपीज बघता त्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.